रात्रीच वाजले आहे 9:45 आणि आम्ही चाललो आहे गणपती पाहायला. तर सगळ्या मुली आणि
Hi guys,
Hi guys, welcome to my channel. आणि
आता वाजले आहेत रात्रीचे, I don't know,
9:45 वाजले आहे रात्रीचे आणि आम्ही चाललो गणपती बघायला पुण्यामध्ये.
आम्ही चाललोय सगळे गणपती बघायला. हे लोक आमच्या घरी आले होते, आरती केली आणि आता आम्ही चाललो गणपती बघायला.
हा.
चालत घोरपडी पेठपर्यंत चालत जाणार, मस्ती करणार.
ज्येष्ठ मंडळी आहे.
हाय मंडळी.
मी पहिल्यांदा गेलो नाथबागच्या गणपतीला. तर पहिलं दर्शन तिथे घेतलं. तिथे मस्त DJ वगैरे लावला होता आणि DJच्या याच्यावरती खूप असं छान डान्स करत होते सगळे. आम्हीही केला. तिथे एक आम्हाला असा अँटिक पीस भेटला ज्याचं वारं आलं होतं आणि काही पण करून डान्स चालला होता त्याचा. आणि दुसरा गणपती आम्ही मग जिलब्या मारुतीचा पाहिला, जिथे 12 ज्योतिर्लिंगाचं डेकोरेशन होतं. तिथे आम्ही खूप छान आमचं दर्शन झालं. नंतर आम्ही मंडईतला शारदाचा गणपती पाहिला. तिथे कृष्णकुंजचं असं डेकोरेशन होतं. तिथेही खूप छान दर्शन झालं. सेल्फी नाही का, इथं आम्ही बसलो आहे. सगळे वडापाव नाश्ता वगैरे चाललाय.
स्विनल आणि श्रीमळ खूप घाबरला, कारण गोरेला जे इथे त्याच्या पप्पांनी त्याला घेऊन गेले होते वरती आणि दोघेही रडायला लागले. नंतर आम्ही असे लागोपाठ सगळ्या गणपतींचे दर्शन घेतले. खूप आकर्षक सुंदर असे देखावे होते.
चला, मध्ये थांबलेले भाविक सभामंडपात मध्ये थांबलेले भाविक पुढे चालत राहा.
साकेत, पुरुषांना रेलिंग.
लास्टचा गणपती आम्ही 2 वाजता दगडूशेठ हलवाई या पुण्यातल्या मेन गणपतीला गेलो. तिथे दर्शन वगैरे घेतलं, मुखदर्शनच भेटत होते आणि नंतर आलो घरी. Thank you.